नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीने मनसे आणि इतर पक्षांसोबत एक नोव्हेंबर रोजी मुंबईत सत्याचा मोर्चा काढला. त्यावेळी मतचोरीच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी दुबार मतदार दिसला तर त्याला विरोध फटकावा असे म्हणत आक्रमक भूमिका घेतली. मात्र ठाकरे बंधूंच्या या भूमिकेनंतर राज्याचे मंत्री आणि भाजपा नेते आशिष शेलार यांनी दोन दिवसांनी पत्रकार परिषद घेत जोरदार टीका केली. राज ठाकरेंना दुबार मतदारांमध्ये केवळ हिंदू लोकच दिसले का, असा प्रश्न उपस्थित करत आशिष शेलार यांनी दुबार मुस्लिम मतदारांचे पुरावे दिले होते. दरम्यान आता आशिष शेलार यांच्या या दाव्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. माध्यमांशी संवाद साधताना शरद पवार यांना आशिष शेलार यांनी केलेल्या आरोपासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. यावर ते म्हणाले की या राज्यात सामाजिक ऐक्य कसे राहील याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांची जबाबदारी जास्त आहे, जे राज्य सरकारमधील मंत्री आहेत. परंतु एक ज्येष्ठ मंत्री जर धार्मिक आणि जातीय तेढ वाढवण्यासंबंधी वक्तव्य करत असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी आशिष शेलार यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. आशिष शेलार यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले होते, तर त्यांच्यावर विरोधकांनी जोरदार निशाणा साधला होता. आता शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी घणाघाती टीका करत आशिष शेलार यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.